नमस्कार मित्रांनो, मी आज कोंबड्यांच्या खाद्यावरचा खर्च कमी कसा करायचा ह्याच्यावरही थोडंसं सांगणार आहे. तर माझ्या फार्मवरती बघा, आता पावसाळा चालू आहे तरीसुद्धा एकही गवताचं तण दिसत नाही आहे तुम्हाला. एकदम लाल माती दिसते, पूर्ण क्लीन दिसते एकदम. ते लोक म्हणजे अजिबात तण उगून देत नाहीत, म्हणजे त्यांना गवत हे खूप आवडीचं खाद्य आहे आणि खूप आवडीने खातात ते. आता हा परिसर बघा आणि हा माझा फार्मच्या बाहेरचा परिसर बघा, पूर्ण गवताने पूर्ण हे झालं आहे, ब गवताने भरला आहे. तर मी काय करतो, सकाळचा आलो की थोडंसं गवत कापून घेतो आणि ते एकदम बारीक करून, म्हणजे एकदम बारीक करून ते त्यांना खायला घालतो. इथे मी बारीक करून ठेवलं आहे अगोदरच. हे बघा, हे अशा प्रकारे पूर्ण मी बारीक केलं आहे एकदम, आणि ते खूप आवडीने खातात. चला तर बघूया आपण. हे बघा, हे आता मी यांना गवत इथे टाकतोय आणि ते किती आवडीने खातात. फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण त्यांना खाद्यावरचा खर्च कमी करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.